निवडणूक निर्णय अधिकारी आणि बहिष्कार टाकण्याचा आणि आम्ही जर असं मतदानासाठी जर कोणी जर आमच्याकडे जर आले किंवा मतदानाचा गैरवापर दुसऱ्याकडे लोक करत असेल तर त्या आणि सर्वांचे आम्ही आपल्याकडे देत आहोत. आणि तालुका स्तरावर, ग्रामपंचायत स्तरावर जिथे जिथे दिव्यांग आहेत त्या त्या स्तरावरचा दिव्यांग हा आपापले मतदान कार्ड सुपूर्द करेल.
माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या भावना मी शासनापर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या समोर सुद्धा ही बाब ठेवतो. आपल्या सर्वांना विनंती की आपण हे जे असे कार्ड देण्याचं काम करू नये, एवढी माझी विनंती. कारण तुम्हाला माहिती आहे की हे सगळं राज्य स्तरावर आणि शासन
बरोबर शासन तक देंगी, मगर शासन तक ये भी बात जाना चाहिए कि भाई 4-4 महीने से हमको एक नहीं परवानगी दे दो सीधा सीधा, भाई हम मर जाते हैं, हमको इजाजत दे दो मरने की, खाने को कुछ भी नहीं है घर में, बोले तो क्या मतलब है? देते थे हमारे को 1500 रुपए, वो भी नहीं बोले तो क्या मतलब है?
कार्ड कार्ड बताओ,
और दूसरे के बाजू के स्टेटों में तो 4-4 5-5 हजार रुपए, 6,000 रुपए तेलंगाना में।
तुम्हारे नजदीक पकड़ो,
बरोबर, चाल जाऊ द्या एक मिनिट.
हातात धर.
मी तर अधिकार नाही हे ते सांगतात, तर मला एवढं म्हणायचंय सर, आपल्या जिल्हाधिकारी साहेबाने दिव्यांगाच्या संदर्भामध्ये 6 वेळा बैठक, 7 वेळा बैठकी घेतल्या, 8वी वेळ वाणीमध्ये किंवा
माझ्या स्तरावर
तुमच्या जर तुम्ही म्हणता ना राज्य शासनाच्या लेवलचं आहे, तुम्ही मतदान कार्ड वापस करू नका. निवडल्यानंतर लोकप्रतिनिधी स्वतःच्या विकासासाठी शासनात जनतेचा विकासाऐवजी घरचा 10 पिढ्याचा विकास करून घेतात. चालेल त्यांनी.
भाई मन्नान भाई कुछ भी नहीं, अपन आ गए बस, उसका देखते बैठे तो खत्म हो जाता.
हम उधर से भी लेते, एक मिनट हाथ ले चलो, उधर से भी लेते.
सुद्धा जातो ना.
मतदान कार्ड, मतदान कार्ड, दिव्यांगाचा मतदानावर बहिष्कार, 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 मतदानावर, मतदानावर.
आमचे मतदान कार्ड
परत घ्या, परत घ्या. निवडणूक निर्णय अधिकारी साहेब.
माझं झाडावरून त्या झाडावर जाण्याची यांची जी वृत्ती आहे, ज्यावेळेस यांनी निवडणुकीमध्ये एकमेकावर प्रत्यारोप एवढ्या खालच्या पातळीचे केले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, विविध आरोप केले आणि सत्तांतर झाल्याच्या नंतर जेव्हा पडले तेव्हा पक्षांतर केले आणि त्याच्यामध्ये जाऊन निर्मळ झाले. यांनी ह्यासाठी एक तर त्यांनी आमच्या दिव्यांगाची बी फसवणूक केली दिशाभूल केली, एकमेकावर आरोप केले आणि आज ते सत्तेमध्ये जाऊन बसले. यामुळे आम्ही एक मागणी आम्ही लावून धरणार आहोत. आमचे मतदान कार्ड तर आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे देतच आहोत आणि भारत निवडणूक आयोगाला जेवढ्या काही राष्ट्रीयकृत पक्ष आहेत या राष्ट्रीयकृत पक्षांनी दिव्यांगांसह सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली म्हणून त्यांची मान्यता कायमची रद्द करून त्या लोकप्रतिनिधीला येत्या आजन्म त्यांना कधीच त्यांना उमेदवारी मिळू नये अशी आम्ही मागणी करत आहोत. आता स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्था, लोकसभा आणि विधानसभा या सार्वत्रिक निवडणुकामधील लोकप्रतिनिधींना दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करणं बंधनकारक आहे. आज देशाला स्वातंत्र्य म्हणून आज एवढे वर्ष पार पडलेत तरी अजून कुठलाच लोकप्रतिनिधी दिव्यांगाचा राखीव निधी खर्च करत नाही. किंबहुना एवढंच नाही तर सभागृहामध्ये कुठलाच प्रश्न दिव्यांगाचा उचलत नाही. आज तमाम नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातले दिव्यांगांनी लोकप्रतिनिधींना चाहे ते नगर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नागरी स्वराज्य संस्था असेल, किंबहुना लोकसभा आहे आणि विधानसभा आहे, यामध्ये भरभरून मतदान केलं. शासनाने सुद्धा तसं आवाहन केलं, त्या आव्हानाला प्रतिसाद दिले. लोकशाही बळकट करण्यासाठी जर दिव्यांगांनी भरभरून मतदान केलं तर लोकशाहीच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून जर न्याय हक्क मिळवायचे असतील तर आम्हाला हे असं लोकशाही नको, आम्हाला मतदान करून आम्हाला फायदा नाही. कारण कुठलाच नगरसेवक असेल किंवा सदस्य कुठला बी असो, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नागरी स्वराज्य संस्था असेल किंवा लोकसभेमधला खासदार असेल किंवा विधानसभेचा आमदार असेल, आम्ही आमचे प्रश्न हे यांनी सोडवावं, यांनी आमचे प्रश्न विधानसभेत मांडावं, सभागृहात मांडावं, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आमचं पुनर्वसन करावं, हा आमचा मुख्य उद्देश होता. परंतु कुठल्याच लोकप्रतिनिधीने दिव्यांगाचा प्रश्न सभागृहात मांडला नाही. त्यामुळे आज दिव्यांगांना रस्त्यावर उतरून न्याय हक्क मागावा लागतो. ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही समस्त नांदेड जिल्ह्यातल्या शेकडो दिव्यांगांनी आपले मतदान कार्ड हे माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना देण्यासाठी इथं आलो. परंतु संबंधित जो जिल्हाधिकारी कार्यालयातले जो अधिकारी आले त्यांनी आमचं निवेदन घेतलं, परंतु मी मतदान कार्ड तुमचे घेऊ शकत नाही, माझ्या अधिकारात नाही असं त्यांनी सांगितले. आम्ही जोपर्यंत जे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जोपर्यंत इथे येणार नाहीत आणि आमचे मतदान कार्ड त्यांनी जोपर्यंत घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं हे आंदोलन इथं कायमच ठेवणार आहोत. तसेच सध्याला आपण जर पाहता लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ 6 महिन्याच्या कालावधीमध्ये 76 लाख नवीन मतदार हे वाढले असं दावा केला जात आहे, असा आरोप केला जात आहे. म्हणून आम्हालाही संशय येत आहे की खरंच काहीतरी ह्या लोकशाहीच्या मध्ये जे मतदाना प्रक्रियेमध्ये काहीतरी गडबड आहे, म्हणून आम्हाला मतदानही नको आणि आम्हाला मतदान कार्डही नको. आम्ही आहो नागरिक आहोत, नागरिकच आहोत. जर आम्ही मतदान करून जर आम्हाला कुठले न्याय मिळत नसेल तर आम्ही मतदान तरी का करावं, असा माझा सवाल हा जिल्हा प्रशासन आणि शासनाला तसेच भारत निवडणूक आयोगाला सुद्धा आहे.
आपण निवडणूक.